नमस्कार. ऋषिकेश सौमित्राला सांगतो, तू संपतला फोन कर आणि त्याला उद्याच्या ऐवजी आज भेटायला सांग आणि तुम्ही दोघं तिथे भेटलात की मी सुद्धा तिथे येईन. मग आपण त्या संपतला पकडू आणि त्याला चांगलंच तुडतुड तुडवू आणि त्याच्याकडनं विचारून घेऊ की नक्की बॉस कोण आहे म्हणून. सौमित्र आणि आता ऋषिकेश असा प्लॅन करतात. आता इथे रात्री ऋषिकेश जानकीला म्हणतो, ही चिठ्ठी सौमित्राला नेऊन दे. आता ती जानकी ती चिठ्ठी घेऊन सौमित्राच्या इथे येते आणि सौमित्राला ती चिठ्ठी देते. सौमित्र ती चिठ्ठी वाचतो आणि बघतो की बाजारपेठेत बोलवलं आहे. दादा बाजारपेठेत का बोलवतोय संपतला? दुसऱ्या ठिकाणी बोलवायचं जिथे जास्त गर्दी नसेल, मग बाजारपेठेत का बोलवतोय? तर आता हे सौमित्राला काही समजत नाही. सौमित्र म्हणतो, ठीक आहे, दादाने काहीतरी प्लॅन केला असेल. मग आता दुसऱ्या दिवशी सौमित्र संपतला फोन करतो आणि बाजारपेठेत बोलायला बोलवतो, भेटायला बोलवतो आणि आता संपत त्याच्यासोबत त्याची चार पाच माणसंसुद्धा घेऊन येतो, जेणेकरून त्याला ऋषिकेशला खूप मारायचं असतं. आता ऋषिकेश तो सुद्धा यायला निघालेला असतो. आधी सौमित्र येतो आणि संपत जवळ बोलत असतो. आता ते बोलत असताना अचानक मागून ऋषिकेश येतो आणि संपतला पकडतो. आता संपतला पकडल्याबरोबर संपतची काही माणसंसुद्धा येतात आणि मागून येऊन ऋषिकेशवर अटॅक करतात. आता सौमित्रसुद्धा चिडतो आणि आता भाऊ भाऊ मिळून संपतची आणि संपतच्या माणसांची चांगलीच धुलाई करतात. ऋषिकेश आणि सौमित्र संपतला तुडतुड तुडवतात आणि शेवटी त्याच्याकडून सत्य वधवून घेतात. आता घाबरलेला संपत म्हणतो, सांगतो सांगतो खरा बॉस कोण आहे तो सांगतो. तेव्हा ऋषिकेश आणि सौमित्र म्हणतो, लवकर सांग, तू आमच्यामध्ये भांडणं लावायला निघालेस काय? आणि हे सगळं कुणाच्या सांगण्यावरून केलंस हे सुद्धा सांग आणि तुझा बॉस कोण आहे ते पण सांग. आता संपतची सगळी माणसं पळून जातात आणि संपत एकटाच हा ऋषिकेश आणि सौमित्राच्या तावडीत सापडलेला असतो. आणि आता संपत शेवटी सयाजीचं नाव सांगतो. बॉस म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून सयाजी विखे पाटील आहे. ते ऐकून आता ऋषिकेश आणि सौमित्राला मोठा धक्काच बसतो. दोघेही एकमेकांकडे बघत राहतात. आता ऋषिकेश म्हणतो, सौमित्र म्हणजे सयाजी विखे पाटलाने आपल्या नानांना किडनॅप केलं होतं, आता मी त्याला सोडणार नाही असं म्हणून ऋषिकेश इकडे सयाजीकडे यायला निघतो. सौमित्र त्याला थांबवत असतो, थांब दादा थांब, पण ऋषिकेश काही ऐकायला तयार नसतो. आता सौमित्रसुद्धा ऋषिकेशच्या मागोमाग आलेला आहे. आता ऋषिकेश आणि सौमित्र दोघेही इकडे आता सयाजीकडे यायला निघाले आहेत. इकडे जानकीच्या मनात धाकधूक लागलेली आहे, नक्की काय होईल, हे दोघं जण तिकडे गेले आहेत, या दोघांच्या जीवाला काही धोका नसेल ना, असा जानकी विचार करत असते. आणि इकडे आता ऐश्वर्या विचार करत असते की या जानकीला ना काही करून चांगली अद्दल घडवली पाहिजे. त्या गुलाबचं भूत करून मला घाबरवते काय, मी सुद्धा आता बघ सगळ्या लाईट्स ऑफ करून असं भूत बनूनच तुझ्या मानगुटीवर बसणार आहे. तुला नाही सोडणार मी जानकी, जसा तू मला त्रास दिलात ना तसा मी सुद्धा देणार आहे. तेव्हा आता इथे लगेच ऐश्वर्या सारंगला सांगते, जेव्हा मी सांगेन ना तेव्हा तुम्ही सगळ्या लाईट्स ऑफ करायच्या. सारंग म्हणतो, आणि मग मी भूत बनून जानकी वहिनीला घाबरवू काय? तेव्हा ती म्हणते, शडाप, मी सांगितलंय का भूत बनून जानकीला घाबरवा, मी सांगते तेवढंच करा, तुम्ही फक्त स सगळे लाईट्स ऑफ करा, स्विचेस ऑफ करा, मग पुढे काय करायचं ते मी बघते. आता इकडे ऐश्वर्याने प्लॅन आखलेला आहे आणि इकडे आता सौमित्र आणि ऋषिकेश सयाजीच्या घरी आलेले आहेत. आता सयाजीला ते चांगलेच तुडवणार आणि आता सयाजीचं काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.